आपल्या या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेच असेल की आम्ही आई तुळजाभवानीच्या दर्शनाला जाऊन आलो व त्या ठिकाणी मंदिराबाहेरच मी मिठापिठाने काही परड्या भरल्या होत्या. तुळजाभवानी देवी ही शक्तीची देवता आहे आणि तिच्या परडी भरण्याने तिचा आशीर्वाद आपल्याला मिळतो असा त्यामागचा निर्मळ हेतू आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुरंदर कन्या या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल व अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि याआधीचे सर्व व्हिडिओ वॉच करा. आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, थंबनेलवरून लक्षात तर आलंच असेल की आजचा व्हिडिओ हा कशावरती आहे ते. तर आज आम्ही घरी आमच्या परडीपूजन ठेवले होते. आमच्याकडे आई तुळजाभवानीचे दर्शन करून आल्यानंतर स्वतःच्या देवघरामध्ये एखादा शुभ दिवस पाहून परडीपूजन केले जाते व याच कारणासाठी आम्ही रात्रीच गावाकडे घरी आलो होतो. त्यासाठी सकाळी सकाळी ज्यांच्या घरी परडी असते त्यांना व परडीला हळदी कुंकू लावावे लागते. त्याचसाठी आमच्या ताई म्हणजेच जाऊबाई परडीला हळदी कुंकू लावण्यासाठी यांच्यासोबत गेल्या. ज्यांच्या घरी परडी होती त्यांचं घर जरा लांब असल्यामुळे हे लोक बाईकवरती गेले. ॲक्च्युली परडी पूजनासाठी ॲटलिस्ट पाच परड्या तर असाव्याच लागतात व आमच्या शेजारी फक्त एकच परडी होती. सो त्यामुळे आम्हाला दुसऱ्या वस्तीवरून परडीला हळदी कुंकू लावण्यासाठी जावे लागते. सुवासिनींना व माळ परडीला हळदी कुंकू करून आल्यावरती इकडे आमची देवपूजा झाली. आणि लगेचच आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली. मी इकडे आमटीसाठी लागणारे वाटण हे चुलीवरच्या निखाऱ्यावरती भाजून घेतले. आज मला जरा वेगळ्या पद्धतीची पोळ्यांची आमटी बनवण्याची इच्छा झाली होती व त्यामुळेच मस्त अशा निखाऱ्यात थोडे कांदे, लसणाच्या कुड्या आणि खोबरे खरपूस भाजून घेतले. तोपर्यंत दुसरीकडे आमची पोळ्यांची डाळ शिजून तयार झाली होती व आमच्या आत्या कुकरमधून तिला बाहेर काढत होत्या. फटाफट मी इकडे भाजलेल्या कांद्याचा व लसणाचा पोस्टमार्टम करून घेतला. त्याच टायमिंगला एका साईडला ताईंनी भजी करण्याचे पीठ कालवायला सुरुवात केली.
ॲक्च्युली आमच्याकडे परडी भरण्यासाठी पोळ्यांचा स्वयंपाक बनवला जातो व पाच किंवा त्यापेक्षा जास्त सुवासिनी जेवायला घातल्या जातात आणि त्यासाठी विशेष दिवस म्हणजे शुक्रवार किंवा मंगळवार यापैकी एक दिवस निवडला जातो. प्रत्येक गावानुसार त्यांची पद्धत ही वेगळी असू शकते. त्यानंतर इकडे आमचे वाटण बनवून एका बाजूला आमटी व एका साईडला पोळ्यांसाठीची गुळवणी. आम्ही सावत्र नाही तर एकमेकींच्या सख्ख्या बहिणी आहोत असे उकळून उकळून आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यासोबतच काकीच्या आणि शंभूच्या इकडे न संपणाऱ्या गप्पा देखील रंगल्या होत्या. थोड्याच वेळात कुरडई आणि भजी यांना उकळत्या तेलात सोडून जोपर्यंत ते फुगून वरती येत नाहीत तोपर्यंत त्यांना शिक्षा देण्याचे कार्य शंभूच्या काकीने हाती घेतले होते. व त्याचसोबतच अलका कुबलचा रोल प्ले करत आत्याबाई म्हणाल्या, मी पोळ्या करते बाबा, तुमच्या हाताने काही कोण खाणार नाही. खरं तर त्यांच्या इतक्या चांगल्या पोळ्या आम्हाला काही जमत नाहीत. आणि अशा प्रकारे वन टू थ्री करत आमचा पोळ्यांचा स्वयंपाक रेडी झाला. आमच्या गावाकडे एक पद्धत आहे, ती म्हणजे कोणत्याही सणासुदीला किंवा कार्यक्रमाला गावातील मंदिरांमध्ये देवांना देखील नैवेद्य अर्पण केला जातो. सो त्यासाठीच आम्ही आलो होतो आमच्या वस्तीतील या मंदिरांमध्ये ओटी भरण्यासाठी आणि नैवेद्य नारळ फोडण्यासाठी. इथे आम्ही लक्ष्मी माता, काळूबाई आणि दुर्गा माता यांची खणा नारळाने ओटी भरली आणि नैवेद्य दाखवला. ॲक्च्युली नैवेद्यावरून लहानपणीचा एक किस्सा आठवला. ज्यावेळी मी लहान होते तेव्हा सणासुदीला असे ग्रामदैवतांना नैवेद्य दाखवायला जायचे, तेव्हा देवाला फक्त दोनपैकी एक नैवेद्य द्यायचा आणि बाकी स्वतःच खायचे. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण आपल्याकडे बघा ना, काही देवांना पाच नैवेद्य, काहींना दोन आणि काहींना एक असे नैवेद्य देण्याची पद्धत आहे. तर मग मला कसं वाटायचं की ज्या देवाला आपण एकच नैवेद्य देतोय आणि काही देव म्हणजे ज्याला आपण पाच नैवेद्य देतात तर एकावाल्याला राग नको यायला, मग बाकीचे आपणच खायचे, म्हणजे देव पण खुश आणि आपण पण खुश. तर तुम्ही तुमच्या लहानपणी केलेत का अशा करामती? केल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. सकाळी इच्छा नसताना देखील जबरदस्तीने स्कूलला पाठवलेले हे वादळ आत्ता या झाडावरती सुनामीच्या रूपात प्रकटलेले दिसत होते. घरी आलो तोपर्यंत ज्या सुवासिनींना परड्यांचा मान दिला होता त्या घरी येऊन पोचल्या होत्या.
त्यानंतर त्या सांगतील त्या पद्धतीने आम्ही परडी पूजन करण्याला सुरुवात केली. आई भवानी देवीचा आशीर्वाद मिळावा त्यासाठी परड्या भरल्या जातात, ज्यामुळे आर्थिक समृद्धी, मानसिक शांती, कष्ट दूर होणे, सुख समृद्धी मिळणे असा यामागचा खरा हेतू असतो. या परड्या भरताना विविध वस्तूंनी भरल्या जातात. मिठाने, पिठाने, डाळ, गूळ, तांदूळ, गहू यांसारख्या वस्तूंनी परडी भरली जाते. तसेच परडीमध्ये सुट्टे पैसे देखील ठेवले जातात. यामध्ये संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीचे पालन केले जाते. त्यांच्या सांगण्यानुसार सर्वात सुरुवातीला आम्ही परडीमध्ये मीठ आणि पीठ भरले. त्यानंतर डाळ, गूळ, पैसे, गहू, तांदूळ, केळी, लिंबू, नागिनीची पाने आणि पोळीचा नैवेद्य देखील दाखविला. प्रत्येक परडीमध्ये ही प्रत्येक वस्तू सेपरेट सेपरेट ठेवावी लागते व अशा प्रकारे आमच्या सर्व परड्या भरून झाल्या. परडी पूजन करून झाल्यावरती मग आम्ही इकडे सुवासिनींना जेवणासाठी ताट केले व आई तुळजाभवानीच्या नावाचा जयघोष करून सर्वांच्या जेवणाला सुरुवात झाली.
आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. काळूबाईचा चांग भले, लक्ष्मीचा चांग भले, राशनच्या चांग भले.
आणि त्यासोबतच आमच्या परडी पूजनाचा कार्यक्रम अशा प्रकारे पार पडला. तर मंडळी, कसा वाटला आपला हा परडी भरण्याचा छोटासा कार्यक्रम? तुमच्याकडे पण होतो का असा कार्यक्रम? होत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.